नमस्कार, मी अश्विनी, अशु रेसिपी मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये अगदी मस्त अशी ठेचा बनवणार आहोत, तेही गवारीच्या शेंगाचा. आपण जे गवार आणतो, काही काही गवार काय होतं असं निबार निघते, ते आपण टाकून देतो. तर टाकून न देता मस्त असं त्याचा रगडा बनवणार आहोत, ठेचा बनवणार आहोत. तर मी तर मी ते दहा बारा मस्त गवारीच्या शेंगा घेण्या घेतलेल्या आहे. निबर होते तर तोडून घेतल्या आणि चार मिरच्या कट करून घेतल्या, एक लसूण पाकळी घेतलेली आहे, म्हणजे कांडी घेतलेली आहे एक लसणाची, आणि ती अशी फोडून घेतलेली आहे. आपल्याला सर्व जिन्नस छान भाजून घ्यायचा आहे. इथे मी गॅसवर तवा ठेवून घेतलेला आहे. तवा छान गरम झाला का सर्व आपल्याला घालून घ्यायचं आहे. गवारीची शेंगा, मिरची आणि लसूण घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर घालून घेते तेल थोडंसं, अगदी थोडं तेल घालून घेते आणि छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघत असाल आपल्या मिरच्या आणि शेंगा छान अशा भाजलेल्या आहे, डाग पडलेले आहे. आता आपण गॅस बंद करून थंड करून घेणार आहोत. बऱ्यापैकी मिरची आपली थंड झाली की आपल्याला रगडून घ्यायची आहे किंवा ठेचून घ्यायची आहे. मी एक मिक्सरच्या भांड्यामध्ये चालू बंद करून फिरवून घेणार आहे. बघत असाल मी मिक्सरच्या भांड्यामधून असा अबडधोबड असा बारीक केलेला आहे, म्हणजे जसं ठेचून घेतो त्याच पद्धतीने मी करून घेतलेला आहे. आणि गॅस चालू केलेला आहे. गॅस चालू केलेला आहे, त्यात घालून घेते तेल थोडंसं, अगदी चवीनुसार मीठ घालून घेते आणि छान परतून घेणार आहोत एक दोन मिनिटं. दोन मिनिटं आपण छान परतून घेतलेलं आहे. आता त्यात मी शेंगदाण्याचा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालते, अगदी एक चमचाभर, जास्त नाही. आणि आवडीनुसार आवडत असेल तर घालू शकता, नाही घातला तरी चालेल. खूप छान लागतं, नक्की ट्राय करून बघा. आणि मस्त आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आणि तयार झाला आपला गवारीच्या शेंगाचा ठेचा. अतिशय छान लागतो बाजरीच्या भाकरी संग, ज्वारीच्या भाकरी संग नक्की ट्राय करून बघा. अतिशय सुंदर असा आपला गवारीच्या शेंगाचा ठेचा झालेला आहे आणि कोणाला खायला दिला तर ओळखणार सुद्धा नाही, एवढं छान लागतो. नक्की ट्राय करून बघा आणि नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आजची recipe कशी वाटली नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.